पुणे बेंगलोर महामार्गावरील किणी टोल नाक्यावर अवैधरित्या वाहतूक करण्यात येणाऱ्या 36 लाखांच्या गुटख्यासह कंटेनर असा 56 लाख रुपयांचा मुद्देमाल पकडण्यात आलाय. वडगाव पोलिसांनी ही धाडशी कारवाई मंगळवारी रात्री केली आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक माधव डिघोळे, सहाय्यक फौजदार आबा गुंडणके, महेश गायकवाड, अनिल अष्टेकर हे मंगळवारी रात्री पुणे बेंगलोर महामार्गावर गस्त घालत असताना त्यांना खबऱ्याकरवी एका कंटेनरमधून मोठ्या प्रमाणात गुटखा वाहतूक करण्यात येत असल्याचं समजलं. त्यानुसार त्यांनी टोल नाक्यावर सापळा लावला होता. संशयित नंबरशी मिळता जुळता कंटेनर नाक्यावर आला असता त्याला अडवून बाजूला घेतलं. चालक फतरू पटेल याच्याकडे चौकशी केली असता त्यानं कंटेनरमध्ये केमिकलची बॅरल्स असल्याचं सांगितलं. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यानं कंटेनरमध्ये प्रतिबंधित सुगंधी सुपारी, पान मसाला, सुगंधी तंबाखू असा माल असल्याचं सांगितलं. रात्री हा कंटेनर वडगाव पोलीस ठाण्याच्या आवारात आणून लावण्यात आला. ही घटना जिल्हा अन्न आणि औषध प्रशासन विभागाला कळवण्यात आली. या विभागाच्या अधिकाऱ्यांसमक्ष या कंटेनरची तपासणी करून पंचनामा करण्यात आला. यात 36,36,036 रुपयांची प्रतिबंधित सुगंधी सुपारी, पान मसाला, सुगंधी तंबाखू असा माल आढळून आलाय. कंटेनरसह 56 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हा माल नेमका कुठून आणला आणि कोठे देणार होते हे अद्याप समजलेलं नाही. याबाबत अधिक तपास करण्यात येतोय.